अहिल्यानगरचे माजी खासदार sujay vikhe patil हे पाथर्डी तालुक्याच्या दौऱ्यावर असताना करंजी येथे मराठा समाज बांधवांनी त्यांचं उत्साहात स्वागत केलंय.
नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांचा टायगर अभि, टायगर अभि.
मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार GR काढून आरक्षण देण्याच्या दृष्टीनं मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष नामदार राधाकृष्ण vikhe patil यांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. नामदार राधाकृष्ण vikhe patil आणि त्यांच्या समितीतील सर्व सहकारी तसेच मुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा समाजाच्या आरक्षणाच्या दृष्टीनं अभ्यास करून या समाजाला न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत मराठा आंदोलकांच्या बहुतांश मागण्या पूर्ण केल्या आणि उपोषणाच्या पाचव्या दिवशी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सरकारच्या सकारात्मक लेखी आश्वासनामुळे सुटलंय. मराठा समाजाला खऱ्या अर्थानं महायुती सरकारनं न्याय दिला आणि म्हणूनच मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष नामदार vikhe patil यांच्या भूमिकेचं, नेतृत्वाचं आणि कर्तृत्वाचं अभिनंदन म्हणून अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर sujay vikhe patil हे पाथर्डी तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांचं मराठा समाज बांधवांनी करंजी येथे जोरदार स्वागत केलं. यावेळी माजी सभापती बाळासाहेब अकोलकर, ज्येष्ठ नेते सुनील साखरे, चेअरमन पुरुषोत्तम आठरे, मार्केट कमिटीचे संचालक अजय रक्ताटे, वैभव खलाटे, भाजपा मंडळ अध्यक्ष संतोष शिंदे, तालुका दूध संघाचे अध्यक्ष सुरेश पवार, शिक्षक नेते विजय अकोलकर, संचालक सुभाष अकोलकर, युवा नेते आबासाहेब अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आरोळे, राहुल अकोलकर, माजी चेअरमन प्रशांत अकोलकर, प्रदीप टेमकर, शंकर टेमकर, चेअरमन नंदकुमार अकोलकर, माजी सरपंच पृथ्वीराज आठरे, संभाजीराव वाघ, अशोक आठरे, माजी चेअरमन सुधाकर अकोलकर, आसाराम अकोलकर, बाळासाहेब अकोलकर, रूपचंद अकोलकर, बाबासाहेब मोरे, अझर पठाण, विश्वास क्षेत्रे, महादेव नजन, शिवाजी कारखेले, बबन अकोलकर, गौरव अकोलकर, लहानू अकोलकर, मायंजी भवार यांच्यासह अनेक समाजबांधव कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, news today 24, Pathardi, Ahilyanagar.